नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. परम पूज्य श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
परमपूजनीय श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज, साधकांचे माय बाप बालयोगी आणि भगवान विष्णूचा अवतार असलेले ज्ञानोबा यांचा आपण गाथेतील अभंग म्हणून Haripath जे आहे ते करतो. दिसावा अभंग येत होता. बघा काय सुंदर अभंग आहेत ज्ञानोबांचे. Haripath आतले अभंग बरं. आता ज्ञानोबा म्हणतात दिसाव्या अभंगामध्ये, नाम संकीर्तन वैष्णवांची गोडी, पापे अनंत कोडी गेली त्यांची. अरे बापरे. हा म्हणतात, अरे या प्रभूचं, या भगवंताचं नाम संकीर्तन करा, स्मरण करा, जप करा आणि वैष्णवांची जोडी म्हणजे तुम्हाला वैष्णव भेटतील, वैष्णवची भक्ती करणारेच तुम्हाला भेटतील. हे तर खरे बुवा. जो भक्त आहे ना देवाचा, त्याला देवाचा भक्तच मिळेल, आणि जो भगवंताचा शत्रू आहे ना त्याला सगळे राक्षस मिळतील, पण ते भगवंताचे जवळी असतात. ते न्याय हा. तुम्ही जर भगवंताची पूजा अर्चा करणारे भक्त असाल तर तुम्हाला दुसरं भक्त मिळतील, ती जोड मिळेल तुम्हाला. आणि तुम्ही जर भगवंताचं शत्रुत्व करणार असाल नाही का? तर मग तुम्हाला भगवंताचे जे अनेक शत्रू आहेत ना ते तुम्हाला येऊन मिळतील. म्हणून राक्षस राक्षस एकत्र होतात आणि देव देव एकत्र होतात असं पाहतो आपण. आणि ह्या जगामध्ये देव दानवांचं युद्ध सुरू आहे ना हो. आम्ही पूर्वी ऐकत होतो की देव आणि दानव म्हणे एकदा असे लढत होते पूर्वी. मग आता कुठे गेले ते? हो, आता तर ते सूट बूट पॅन्ट वगैरे घालून लढतात ते. आता देव ओळखता येत नाही, दानव ओळखत नाही, दोघं सारखे राहतात. निदान पूर्वीचे ते राक्षस तरी भयानक दिसायचे, उग्र, भीती वाटायची त्यांची, ओळखता येत होते की हा राक्षस आहे बरं का, बापरे. आणि देव दिसला की बिचारा सज्जन वगैरे चांगला असं दिसायचं. पण आजचे राक्षस असे भयानक आहेत की ते सज्जनापेक्षा चांगले राहतात. बरोबर, त्यांच्याजवळ गाड्या आहेत आता, आहे की? आजच्या राक्षसांजवळ खूप संपत्ती आहे आणि त्या मनाने आमचे जे संत सत्पुरुष सज्जन लोक आहेत ते गरीब आहेत बिचारे. मग कोणाशी मैत्री करायची? ज्याच्याजवळ जास्त संपत्ती त्याची. अरे या भ्रष्टाचारी आणि दुराचारी लोकांची मैत्री करून का उपयोग? म्हणजे काय, राक्षसी मनोवृत्तीचे पूर्वीचे ते पूर्वोत्तरातले लोक येते. म्हणून सज्जनांची मैत्री जमा, वैष्णवांची जोडी. म्हणतात नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी. आणि ही नामसंकीर्तनानेच वैष्णवांची जोडी आपल्याला लाभेल. ते सज्जन सज्जनाला मिळतील. एक सुंदर वचन आहे बघा, शास्त्रातलंच आहे. समानशीलम व्यसनेषु सख्यम. समानशील म्हणजे ज्याचं चारित्र्य सारखं राहतं ते लवकर मित्र बनतात. ज्यांचं चारित्र्य चरित्र आचरण सारखं राहतं ते चटकन एकमेकांचे मित्र बनतात. व्यसनेषु सख्यम, मग त्याची जी व्यसन असते ना ती याला आवडतात, याची जी व्यसन असतात ती याला आवडतात. व्यसन म्हणजे ना छंद. याला भक्तीचा छंद लागला, याला जपाचा छंद लागला, तर याचा छंद ज्याला आवडेल त्याचे याला मित्र होतील. आणि त्याला दारू द्यायला किंवा आणखी दुसरे काही पित असेल खात असेल त्याला ते मित्र मिळतील. म्हणून आपल्याला जे मित्र मिळतात, आपल्याला जी संगती मिळते ती संगती आपल्या गुणांप्रमाणे आपल्याला निवडता आली पाहिजे. बरं, असं ज्ञानोबा सांगून राहिले या ठिकाणी बघा ना.
नामसंकीर्तन वैष्णवांची गोडी, पापे अनंत कोडी गेली त्यांची. वैष्णवांची जोड लाभली रे लाभली तुम्हाला, संत सत्पुरुषांचा स्वभाव तुम्हाला लाभला रे लाभला, ही तुमची अनंत पाप राशी नष्ट होऊन जाईल. कारण आपण हा जो जप करतो ना, या जपाने पाप नष्ट होतं. म्हणून आपण या ठिकाणी दररोज भगवंताचं नाम घेतो, श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कशासाठी घेतो हे? ते चालू झालं तर जाऊ द्या म्हणतो आपण. असं जर म्हणत असाल तर तुमचं पुण्य वाढणार नाही आणि लक्षही लागणार नाही तुला सांगितलेल्या गोष्टीकडे. म्हणून हा सुरुवातीचा जो जप असतो तो आपल्या मनाला ठीकठाक करण्यासाठी आणि आपलं जे काही ठरलेलं असतं दिवसाचं ते नाही करण्यासाठी उपयुक्त असतो. म्हणून जप केला पाहिजे. ज्ञान म्हणतात अनंत पाप राशी, पापाच्या अनंत राशी निघून जातात. अनंत जन्माचे तप एक नाम. बघा आता ज्ञानोबा स्वतः सांगू राहिले, तुमच्या मुखामध्ये तेव्हाच राम नाम किंवा तेव्हाच ते भगवंताचं नाम येईल जर तुम्ही मागच्या जन्मामध्ये काही पुण्य केलं असेल तर. पुण्यवान माणसाच्या मुखामध्ये भगवंताचं नाम येतं. पापी माणसाने किती ठरवलं की मला देवाचं नाव घ्यायचंय, येणारच नाही त्याला. पापी माणसाने जर म्हटलं की मलाही देवाचं नाव आवडतं बरं का, तुम्हाला म्हणेल तो तुमच्याशी मैत्री करण्यासाठी, अहो मला पण देवाचं नाव आवडतं ना, मी पण देवाचं नाव घेतो ना, मी घे ना, मग येणार नाही त्याला देवाचं नाव. कारण त्याच्या पापामुळे त्याच्या मुखामध्ये तो देव कधीच अवतरणार नाही, कधी बसणार नाही. म्हणून ज्यांनी पुण्य केलेले असेल, ज्ञान म्हणतात अनंत जन्माचे तप, एका जन्माचं नाही अनंत जन्मांचं तप केलेलं म्हणजे असं प्रभूचं जप केलेलं आहे, ते एक नाम तुमच्या मुखामध्ये येईल. मग जर तुम्ही इतका जप केला असेल मग त्या जन्मामध्ये तरच भगवंताचं नाव तुमच्या मुखामध्ये येईल, अन्यथा येणार नाही. आणि ज्या अर्थी आता तुम्ही भगवंताचं नाव जपता त्या अर्थी तुम्ही खरोखर पुण्यवान आहात. मग अशा पुण्यवान साधकांच्या साथ म्हणून त्यांना हे चांगलं चांगलं ऐकायला मिळतं है की नाही? मिळालं असं काय ज्ञानोबांचं अमृत. अनंत जन्माचे तपैक नाम सर्व मार्ग सुगम Haripath. अहो या हरिपाठाने सगळे मार्ग तुमचे सुगम म्हणजे सोपे होऊन जातील हो. तुम्हाला कुठेही अवघड काही वाटणार नाही, सगळं सोपं.
कोणते काम घ्या हातामध्ये, सहज होऊन जाईल तुमच्या हाताने, कारण त्या हरीची शक्ती तुमच्या हातात येते, त्या भगवंताची, त्या आत्म्याची शक्ती तुमच्या हातात येते आणि ते काम सोपं होऊन जातं पटकन. मग काय अवघड आहे आता तुम्हाला? काहीच अवघड नाही. तुम्ही फक्त देवाचं नाव घ्या, तेवढंच अवघड आहे. देवाचं नाव जर येत नसेल तर ते अवघड काम झालं. म्हणून देवाचं नाव घ्या. देवाचं नाव सोपं आहे. नाम सोपं, ते नाम सोपे रे, ते नाम अतिशय सोपे रे. हा, अनंत जन्माचे तपैक नाम सर्व मार्ग सुगम Haripath. योग याग क्रिया धर्म अधर्म माया गेले ते विलया हरिपाठे. एका हरिनामाच्या स्मरणाने मग बाकीचं काही करण्याची गरज नाही असं ज्ञानोबा सांगून राहिले. माणसं का नाना प्रकारचे उद्योग करत बसतात, योग करतात, योगाची साधना करतात, नाक दाबतील, तोंड दाबतील, हे करतील, त्या आसनांचा अभ्यास करतील, कुठे प्राणायामाचा अभ्यास करतील, कुठं ध्यान लावतील, कुठे काय लावतील. हे जे अष्टांग योगाची ही जी साधना आहे त्यापेक्षा सोपं साधन आहे ना जप करणारे, बरं का? योग याग म्हणजे होम हवन. कशाला करतो होमन हवन? त्याच्यापेक्षा देवाचं नाव घे. चालला पळत लोचने सुमतीत हवन टाकायला. कोणी सांगितलं फार पुण्य मिळतं ना हवन करण्यामध्ये. मग काय ज्ञानवंत आले नको रे, पळून नको रे, तुला आता हरी भेटेल रे, इथं हरिनाम जप कर, सर्व मिळेल तुला. योग याग क्रियाकर्म इतर नाना प्रकारचे कर्म करतो तो, धर्म अधर्म करतो, ही सगळी माया आहे रे. त्या माया जाळामध्ये गुंतू नको रे तू. फक्त भगवंताचं नाव घे आणि बाजूला होऊन त्यातून. किती सोपं सांगतात ज्ञानोबा आपल्याला पाहणं. या फालतू गोष्टीमध्ये कशाला वेळ घालवतो तू? तुला जर गुरु शक्ती मिळालेली आहे आणि तुला नाम मिळालंय, मंत्र मिळालाय, तर तोच करत दिस ना तू. फालतू गोष्टीमध्ये कशाला जातो?
म्हणतात योग याग क्रिया धर्म धर्म माया गेले ते विलया हरिपाठे. या हरिपाठाने ते सगळं विलीन होऊन जात, नाहीसं होऊन जात रे. म्हणून Haripath करा, देवाचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या, देवाचं. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म हरिगुण नेम नाही तुझा. ज्ञानदेव म्हणतात अरे मी तर बाबा दुसरा कुठलाच नियम जाणत नाही. मला योग माहिती नाही, मला याग माहिती नाही, मला क्रिया कर्म माहिती नाही, मला कुठले काही धर्म अधर्म माहिती नाही. मी फक्त भगवंताचं नाव घेतो बस. ज्ञानोबा स्वतःचा अनुभव सांगून राहिले. ज्ञानदेवी ज्ञानदेव म्हणतात मला फक्त भगवंताचं नाव वाटलं बस, बाकीच्या या सगळ्या गोष्टी नको. आता ज्याला करा असं वाटतं त्याला करू दे, मी तरी काय करू. यज्ञ याग क्रिया धर्म हरी गुण नेम नाही तुझा. मला हरीशिवाय दुसरा नियमच माहिती नाही. हे ज्ञानोबा आपला अनुभव पुन्हा आपल्या भक्तांसाठी सांगतायत. जे माझे भक्त आहेत, मी जे त्यांना शिकवतो, सांगतोय, माझा अनुभव देतोय त्यांना, त्यांनी अमृताचा अनुभव तुम्हाला शिकवला. असे ज्ञानोबा आपल्याला जर सांगून राहिले तर त्यांचं का आपण ऐकू नये? कशाला फालतू गोष्टीमध्ये वेळ घालवता? भगवंताचं अखंड नाम घेत राहा, सगळं देईल तुम्हाला. ते सत्संगाची वेळ संपलेली आहे. सत्संगाला विश्राम देऊया. हरिओम तत्सत.